स्वामी विवेकानंद पब्लिक स्कूल, आवडे उचेगाव, पैठण तालुका, जिल्हा SAMBHAJINAGAR या शाळेत 16 जानेवारी रोजी आनंदनगरी तसेच महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे उद्घाटन आवडे उचेगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच सीताराम पाटील काकडे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार प्रकाश निकालजे उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत सदस्य मधुकर निकालजे, रामदास महाराज बैरागी, लियाकत शेख, विजय वामन यांच्यासह अनेक पालक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सहशिक्षिका समीना शेख यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रतिभा गायके यांनी केले. यावेळी महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महिलांनी उखाण्यासह विविध खेळांचा आनंद घेतला व विजेता माता पालकांना बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी आनंदनगरीच्या आस्वादासोबत विविध खेळण्याचाही आनंद घेतला, तर पालकांनीही भव्य आनंदनगरी व हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल स्कूलचे सर्व शिक्षक वृंद यांचे आभार मानले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष सचिन पाचपुते, सचिव काकासाहेब पाचपुते, मुख्याध्यापक योगेश माने यांच्यासह सहशिक्षिका शबाना अन्सारी, योगिता गाडेकर, प्रेरणा राक्षे, रेश्मा पठाण निकाळजे, पूजा धर्मे इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष पाटील गवांदे, बद्रीनाथ कोरे, सचिन पाटील गवांदे, लहू ढोले, गणेश आर्ले यांनी विशेष सहकार्य केले व कार्यक्रम यशस्वी केला. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.